नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या गावरान कोंबडीची मान एकाच बाजूला वाकते का, ती चालताना अडखळून चालते का, मानमोडी आजाराचे लक्षण असू शकते. आज आपण पाहणार आहोत यांचे कारण, उपाय आणि त्याची काळजी कशी घ्यावी संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, तुम्हाला माहितीच असेल, आपण पाच सहा दिवसाआधी या सफेद कोंबडीवर व्हिडिओ बनवलेला होता की तिला मानमोडी आजार आहे. तर त्याच्यावर आपण दोन टॅबलेटसुद्धा सांगलेली, विटॅमिन ई आणि एक येतो विटॅमिन ई आणि सिलेनियम, एक दोन टॅबलेट तुम्हाला सांगितलेले आहे. तर ते उपाय कसे करायचे, तर मी हिला फक्त विटॅमिन ई दिलेली होती. ही जी मान पूर्ण फोल्ड व्हायची म्हणजे खाली जायची, तर तिला खाता पण नव्हतं येत. आता तुम्ही बघू शकता ती फ्रीली फिरत आहे आणि मी आता यांना कोथिंबीर टाकलेली आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे तिने खाल्लेली पण आहे. आणि तिचं तुम्ही अन्न अन्न साठण्याची खाणं खाल्ल्यानंतर अन्न साठते तिथे तुम्ही बघू शकता फीड पण खूप चांगल्या प्रकारे खाल्ले. मेन म्हणजे याचे हा रोग होतो कसा, याला इंग्लिशमध्ये क्रेजी चिक्स डिसीज म्हणतात. कोंबडीचा मेंदू आणि स्नायूवर परिणाम होतो, त्यामुळे ती मान नीट टेकू शकत नाही, म्हणजे एका साईडला होते. मेन म्हणजे हा म्हणजे तुम मानमोडी आजार झाला तर याच्यावर मेडिसिन पण येतो, विटॅमिन ई. आपली ग्रीन कलरची टॅबलेट असते, मी स्क्रीनवर तुम्हाला फोटो दाखवते. ग्रीन कलरची टॅबलेट असते ती तुम्ही एकदा तिला देऊ शकता, जास्ती प्रमाणात नका देऊ. कोंबडीचे वजन पण बघा, कोंबडी कशी ॲक्टिव्ह असेल तर द्या, ती खूप लो झालेली असेल तर तुम्ही कोणतं टॅबलेट नको देऊ द्या, ती नाहीतर दगावू शकते. तिची म्हणजे पूर्ण अशी चांगली आहे का नाही. आता बघा ती तिकडे वेजिटे म्हणजे आपण वेस्टेज भाजीपाला टाकलेलं तर ती तिथे गेलेली आहे. तुम्ही आता बघू शकता तिची मान आणि तिची चाल पण अशी अडखळत आहे, जास्ती नाही पण थोडी थोडी, कारण की ही आता रिकवर होत आहे. तर तुम्ही बघू शकता तिला आपण विटॅमिन ई दिलेली होती, सिलेनियम या याची पण कमतरता असते, तो पण द्यायचा आपण बाकी होता, तो आपल्याला भेटला नाही. ही जास्ती करून हा रोग होतो कसा, त्यांना जास्ती स्ट्रेस दिला, गरमी, इन्फेक्शन पण होतो, त्याच्यामुळे पण हा रोग होतो. मान बाजूला वाकलेली असते, चालताना चकवा म्हणजे अशा अडखळत चालते, उडता येत नाही तिला, पंखा हलून थोडी उडतात कोंबड्या ते पण. आणि रात्री बघा ती जरा डोले बंद, अर्धवटच डोले बंद करत असते. मी हिला खूप निरीक्षण केलं, त्याच्यानंतरच ही व्हिडिओ बनवलेली आहे. तुम्ही शॉर्ट्स व्हिडिओमध्ये बघला असेल तर मी तुम्हाला ही शॉर्ट्स व्हिडिओ बाजूला प्ले करून दाखवतो. तर बघू शकता तुम्ही पूर्ण मान वाकलेली होती, आता ही तरी खाती आहे. आणि याच्यावर उपचार तुम्ही विटॅमिन ई दोन दिवसातून एकदा द्या, त्याच्याने ती रिकवर नाही झाली चार टॅबलेट द्या, चार किंवा तीन, त्याच्याने रिकवर नाही झाली तर सिलेनियम सिलेनियम पण टॅबलेट किंवा औषध येतो तो द्या. मी अजून आणलेला नाही कारण की बऱ्यापैकी नीट झालेली आहे, दोनच गोळ्या दिल्या होत्या विटॅमिन ईच्या.
आणि जर वेळेत लक्ष दिलं नाही या बिमारीवरती कोंबडी दगावू शकते. पूर्ण बरी होईपर्यंत तुमच्या गावरान कोंबड्यांच्या आरोग्यासाठी दर आठवड्याला एकदा फीडमध्ये नैसर्गिक विटामिन्स द्या. म्हणजे विटामिन, मल्टीविटामिनचं औषध पण येतो, तो पण देऊ शकता. असेच तुम्हाला व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, पाटील फार्मला सबस्क्राईब करा. या व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांकडे पोहोचवा. तुम्ही बघू शकता कोंबडी किती चांगली झालेली आहे आपली, खूप चांगली, म्हणजे फिफ्टी पर्सेंट तिला आराम भेटलेला आहे, कारण की ती खाद्य खात आहे. आम्ही तिला तीन चार दिवस इंजेक्शनमधून फीड दिली. तिचा वय पण खूप आहे, कमसे कम चार पाच वर्षाची कोंबडी आहे आपली, बघू शकता तुम्ही, खूप चांगली कोंबडी आहे. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी आवडली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त फार्मर मित्रांकडे पोहोचवा. आणि सकाळची वेळ आहे, यांना खाद्य म्हणजे आता मी कोथिंबीर तोडून दिलेली होती. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढाच, धन्यवाद.